नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कलर व्हरायट्यांमध्ये आपल्याला पाणी उतरल्यानंतर पुढच्या 30 ते 35 दिवसात एकसारखा युनिफॉर्म कलर कसा आणता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी खूप अर्ली छाटणी घेतलेल्या जुन्या प्लॉटमध्ये उभे आहोत. शरद सीडलेसचा प्लॉट आहे. कलर जवळजवळ 80-85% आलेला आपल्याला दिसतोय. मग यासाठी आपण जसंही मण्यामध्ये 15-20% 50% पाणी यायला सुरुवात होईल, पाणी आलंय 50-60% मण्यामध्ये, मग अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पुढच्या 4-5 फवारण्या आपण कशा घेतल्या पाहिजे, काय व्यवस्था आपण त्या ठिकाणी अन्नद्रव्याची आणि फवारणीची ठेवली पाहिजे, जेणेकरून एकसारखा युनिफॉर्म कलर 90% one time harvesting, Nanasaheb purple असेल, शरद सीडलेस असेल, फ्लेम असेल, त्याचप्रमाणे क्रिम्सन व्हरायटी असेल, या व्हरायट्यांमध्ये एकसारखा रंग आणताना आपल्याला काय कामकाज करायचंय की 50% मण्यात पाणी आलं, कुठंतरी 10-5% मणी लाल दिसत आहेत, त्यावेळेस आपण पहिला SS मशीनचा स्प्रे कोणता घेतला पाहिजे, त्यानंतर आपण स्लरी कोणती दिली पाहिजे, त्यानंतर पुढचं एक अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपचं ऍप्लिकेशन काय दिलं पाहिजे आणि 3-4 फवारण्या काय घेतल्या पाहिजे, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील नारायण दवंगे, खेडगाव,
राहणार खेडगाव, तालुका जिल्हा नाशिक.
दिंडोरी, हो.
आपला मोबाईल नंबर?
9511537000.
तुम्ही Doctor Kisanला किती दिवसापासून ओळखता?
जवळजवळ 3 वर्षापासून.
तुमचं शरद सीडलेस, रतन सीडलेसचा प्लॉट आहे. एकंदरीत काय वाटलं Doctor Kisanचे वेळापत्रक घेऊन?
अतिशय योग्य मार्गदर्शन आहे आणि वेळोवेळी सरांशी बोलणं होतं आणि मार्गदर्शन भेटतं आणि अगदी सोप्या भाषेत आहे आणि कामकाज पण थोडंसं व्यवस्थित.
जे मोबाईलवर तुम्हाला टाइम टेबल येतं, म्हणजे गोडीबार असो, खरडछाटणी असो, फवारणी असेल, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य खताचं व्यवस्थापन असेल, पाणी नियोजन असेल, ते करत राहिलो तर मग काय वाटतं तुम्हाला?
योग्य मार्गदर्शन आहे, सोप्या पद्धतीने आणि लक्षात पण येत आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की खर्च, खरोखर मी जे व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष बोलत राहतो प्रत्येक व्हिडिओत, खर्च कमी उत्पादन जास्त, वाटलं का तुम्हाला खर्चात बचत होते?
हो. हो हो, वाटतं जरूर.
नक्की. आता हा युनिफॉर्म कलर यायला सुरुवात झाली, पुढच्या 8 दिवसामध्ये 100% या ठिकाणी कलर चांगला येईल आणि हार्वेस्टिंग होईल.
हो हो
हा प्लॉट आर्लीमध्ये होता, कोजीमध्ये सापडला, जुना प्लॉट आहे, माल कमी आहे, पण एकंदरीत कलर चांगला यायला आपल्याला सुरुवात झालेली आहे.
हो हो
साईज पण जवळजवळ 18-19 mm साईज आहे.
हो हो हो.
हा कलर आणण्यासाठी प्रामुख्याने ज्या वेळेस मण्यामध्ये 50-60-70% पाणी येईल, एक 20% तुमच्या पूर्ण बागेमध्ये मणी लाल कलरचे दिसायला लागतील, त्यावेळेस SS मशीनचा स्प्रे घ्यायचा आहे. एकरी 12 ग्रॅम जीए, बिग साईज 1 litre, black star 1 litre आणि डायरेक्टर 1 लिटर हे सीवीड आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 3 दिवस जाऊ द्या, 3 दिवसानंतर स्लरी द्यायची. एकरी त्या ठिकाणी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलो सल्फेट ऑफ पोटॅश, त्याच्यासोबत 10 ते 15 किलो सरकी पेंड आणि 4 किलो गुळ अशी स्लरी आपण जर व्यवस्थितरित्या 48 तास भिजवून आपण दिली, त्यानंतर जो SS मशीनचा स्प्रे आहे, त्यानंतर पहिला 5व्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरॉन 100 ग्रॅम. 4 दिवस जाऊ द्या. त्या स्प्रे नंतर 4 दिवस जाऊ द्या. स्लरी दिल्यानंतर 9वा 8वा दिवस येईल, त्यावेळेस एकरी देशी अल्कोहोल 2 लिटर आणि 500 ग्रॅम इड्डा फेरस हे ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी फवारणी द्यायची आहे. Chelated ferrous 100 gram, chelated magnesium 100 gram, chelated boron 100 gram, 200 लिटरसाठी एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. परत 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची sugar star 500 milli, black star 500 milli, sugar star 500 milli, black star 500 milli. यानंतर 4-5 दिवस जाऊ द्या, शेवटचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. शेवटचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे शुगर स्टार 500 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम. या 3 फवारण्या, SS मशीनचा स्प्रे, 2 ड्रिपचे ऍप्लिकेशन, 100% 90% तुमचा एकसारखा रंग आल्यावर तुमचं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी होईल. मग त्यामध्ये व्हरायटी असेल तुमची Sharad seedless, Mama jumbo, Nanasaheb purple, crimson variety असेल, फ्लेम असेल, इतरही किंगबेरी सारखी व्हरायटी, कलर व्हरायटी असेल, या सगळ्या व्हरायट्यांमध्ये एकसारखा रंग आणण्यासाठी नीट लक्षात घ्या. 2 ड्रिपचे ऍप्लिकेशन, त्यामध्ये स्लरी आहे. स्लरी परत एकदा सांगतो, 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलो सल्फेट ऑफ पोटॅश, त्याबरोबर 10 ते 15 किलो सरकी पेंट, 4 किलो गूळ, हे 24 ते 48 तास भिजवून वस्त्रगाळा करून ड्रिपमधून सोडा. SS मशीनचा जो स्प्रे आहे 12 gram GA, big size, black star आणि डायरेक्टर. यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी स्लरी द्या. स्लरी दिल्यानंतर 2 दिवसांनी पोटॅशियम सोनाईट बोरांचा स्प्रे द्या. 4 दिवस गॅप जाऊ द्या. 4 दिवसानंतर ड्रिपमधून देशी अल्कोहोल 2 लिटर 500 ग्रॅम मिड्डा फेरस ते दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी लगेच chelated ferrous, chelated magnesium, chelated बोरांचा spray द्या. 2-3 दिवस जाऊ द्या. शुगर स्टार कोलर पोटॅशचा स्प्रे द्या. ब्लॅक स्टार लिंबाचा रस, ब्लॅक स्टार 500 मिली लिंबाचा रस, 500 मिली कोलर पोटॅश 300 ग्रॅम. इतकंच करा, 100% युनिफॉर्म कलर आल्याशिवाय राहणार नाही. दवंगे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुमचा रतन सीडलेसचा प्लॉट डॉक्टर किसानकडे आहे, हा प्लॉट आहे, 3 वर्षापासून तुम्ही मार्गदर्शन घेताय. एकंदरीत हे सगळं मार्गदर्शन फक्त मोबाईलवर येतं. आज प्रत्यक्ष आपली पहिल्यांदा व्हिजिट झाली, याच्या अगोदर एकदा आलो, सहज व्हिजिट केली, तेव्हा भेट नाही झाली.
हो,
पण एक प्रश्न असा आहे की ऑनलाईन जो सोशल मीडियाचा वापर आहे, ऑनलाईनवर आलेलं वेळापत्रक राबवून आपण आपली बाग सक्सेस करू शकतो का?
नक्कीच करू शकतो. योग्य मार्गदर्शन आहे, काहीच कुठलीही अडचण नाही येत.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांनी सांगितलं आणि ते स्वतः त्यांनी 3 वर्ष डॉक्टर किसानचं मोबाईलचं वेळापत्रक राबवत आज हा प्लॉट चांगल्या पद्धतीने बनवलाय. आपण जर या ठिकाणी बघितलं की जुना प्लॉट झालाय, लगेच त्यांनी तयारी केलेली आहे. तर फ्लेम सीडलेसची उंडी लावून हा प्लॉट खाली झाला, रिकट करून लगेच डेव्हलप करून पुढच्या वर्षी लगेच याला माल घ्यायचा आहे. म्हणजे पुढच्या दोन म्हणजे याच वर्षी 2025ला ऑक्टोबरला याला माल घ्यायचा आहे.
हा माल आता 15-20 दिवसात खाली होईल. खाली झाल्यावर ही बाग कटिंग होईल. लगेच हा वरती जाऊन रिकट करून त्या ठिकाणी वलंडा तयार करून मे जून पर्यंत वलंडा तयार करून काड्या तयार करणं आणि पहिल्याच वर्षी माल घेणं हा त्यांचा त्या ठिकाणी मानस राहणार आहे आणि त्याची जोड Doctor Kisan 100% त्यांना देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.